कोणचे पप्पा?
काय म्हणते का अर्पिता?
काय हो, काय चाललंय तुमचं आणि त्या पुरीचं काय चाललंय नेमकं?
ऐक.
आ, काय चाललंय ते सांगा.
मेकअप करते वेळात भेटाई ती साळत, मेकअप करते वेळात भेटाई ती साळत, जाता याता लावलंय तिनं याड, जाता याता लावलंय तिनं माझ्या डोक्याला याड.
आणि तुम्ही बी बोलताय गॉड गॉड सारखंच करताय, हॅलो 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 काय करताय?
लावलंय. अगं तसं काय नाही ग अर्पिता.
काय तर करताय तुम्ही?
अगं काय नाही करत अर्पिता, जसं तुला वाटतंय तसं काही नाही.
पोंचे पप्पा, तुम्ही पण त्या माणसाचं ती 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 दुसऱ्यासारखं ती धोका का बोका तसला दिला का ना मला, तोच करता कोण आहे तुम्ही पण?
काय?
ती पोरगी तुम्हाला शाळेत भेटायली, ती मेकअप काय करते, असलो काय लावले आता?
अगं अर्पिता,
आता तुम्ही दोन लेकराचं बा झाले की आता.
अगं झालं म्हणून काय झालं? मी आम्ही कशाला ना.
मग काय त्या पोरीची नादाला लागायचंय? काय तुम्हाला एवढं कळतं मिळतं का नाही?